नमस्कार सर्वांना शेतकरी बंधूंनो. तर बघू शकता आपण हार्वेस्टरनं गहू काढलेला आहे आणि तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघतच असाल काढताना जे मशीन काढतंय. तर का काढ आम्हाला जर मशीन काढायचा नव्हता, पण त्याचा काही प्रॉब्लेम होता आणि काही अडीअडचणी राहतात, त्यामुळं तो मशीन काढण्यात आला. तर नमस्कार मित्रांनो आणि शिवजयंतीच्या सर्वांना, सर्व माझ्या बांधवांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय सर्वांना. मी आपला आजीनाथ पाटील आपलं स्वागत करतो आपलं चॅनल म्हणजे शेती आणि शेळीपालन. तर बघू शकता त्याचं काढण्याचं कारण म्हणजे <clears throat> विशेष म्हणजे मजूर भेटत नाही गहू सोंगणीला सुद्धा. घरच्या घरी घरच्या घरी करायला आपल्याकडे एवढं मनुष्यबळ नसल्यामुळं आपल्याला हा मशीनद्वारे हार्वेस्टरनंच काढला. कारण काय होतंय, मग कोणी सोंग म्हणजे गहू कापणीला आपल्याकडे मजूर भेटत नाही आणि भेटलं बी तर खूप म्हणजे पंधरा किलो समजा एका दिवसाचं पंधरा किलो गहू त्यांना द्यावा लागतो. जर आपला गहू दोन दिवस गेला पाच सहा जणांना तरी खूप बाहेर गहू जातो. आणि परत ते छोट्या मशीननं काढायचा तो पण वेगळा खर्च, तो वेगळा म्हणजे एक दीड क्विंटल तो मशीनवाला घेऊन जातो गहू. आणि त्यामुळं काय होतं आपल्याला ते गहू परवडन असा होतो. तर मग अशा ह्या काही कारणांमुळे आपल्याला ते मग बाहेर सर्व जास्त जर बाहेर पैसा गेला आपला शेतीचा जर खर्च जास्त झाला तर मग आपल्याला गहू काय कोणतंच पीक परवडणार नाही. तर मग हे काय होतं, मशीन हार्वेस्टरनं दोन दिवसाचं काम एक दीड तासात होतं. नॉर्मल थोडीफार नुकसान होतेच आणि तशी पण मजुराकडून पण नुकसान होतेच. थोड्याफार ओंब्या ज्या राहते त्या आणि दाणे थोडी म्हणजे थोडंफार पाच दहा किलोची नुकसान होते. पण मग काय होतं, त्याचा एक फायदा आहे हार्वेस्टरचा. दोन दिवसाचं काम हे एका एक दीड तासात होऊन जातं. आणि पा पाऊस वगैरे पाणी पाऊस आणि त्याचं पण टेन्शन राहत नाही. काय होतं, पाण्या पावसाचा आभाळ झाका, ताडपत्री आणा, परत झाकायचं, परत लक्ष ठेवायचं. आणि विशेष म्हणजे पूर्ण आमच्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी पूर्ण गहू हार्वेस्टरनंच काढलेला आहे. आणि आमच्याकडं ते नीलगाईचा खूप प्रॉब्लेम आहे. नीलगाई खूप परेशान करतात, शेतात नुकसान करतात, पूर्ण गहू त्यांचं नासधूस केलेली असल्यामुळे त्यामुळे पण आम्ही गडबड केलेली. तर अशा काही कारणांमुळे आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागतात. आणि फास्टमध्ये म्हणजे कमी टायमात जास्त काम जर होत असेल तर मग थोडाफार पैसा बाहेर जायला काही हरकत नाही आहे. तर सोळाशे रुपयात एक एकर गहू काढणं झालेलं आहे. तर आपल्याला तसं जर मनुष्य मजूर लावून किंवा छोट्या मशीननं काढून जर आपण काढला असता जवळजवळ पाच सहा हजार रुपये आपला खर्च झाला असता. पाच सहा हजार कुठे आणि पंधराशे कुठं, पंधराशे किंवा सोळाशे खूप मोठी तफावत आहे. त्यामुळे हा फायदा आहे, फायदा असतो. त्यामुळंच आम्ही हा मशीन हार्वेस्टरनं मशीन हार्वेस्टर पण काढून मोकळं झालं आणि आपला गहू थोडंफार नॉर्मल हिरवा राहतो तरी ओला थोडा राहतोच. कारण आप जेव्हा आपण टोंगणी करतो तेव्हा कमीत कमी दहा पंधरा दिवस ते पेंड्या बांधतो ना, ते पेंड्या दहा पंधरा दिवस वाळत असतात, पण हे डायरेक्ट गहू डायरेक्ट आपले तयार होऊन झाले आलेले असतात. तर ते वाळलेलं असल्यामुळे आपण नंतर त्या मशीन खूप छान गहू निघतात, उस्या वगैरे येत नाही, स्वच्छ निघतात. पण मग कमी वेळात जास्त काम जर करायचं असेल तर असा शॉर्टकट मशीन वगैरे तंत्रज्ञानाचा वापर करावाच लागतो, जेणेकरून आपला वेळ वाचतो आणि आपल्याला बाकीचे पण कामं करता येतील. विशेष म्हणजे कमी खर्चात काम होऊन जातं आहे, एका एक दीड तासात काम होऊन जातं आहे. आता आपण या गावाला आपण म्हणजे काय नाही, आठ पंधरा दिवस थोडं उन्हात तपू द्यायचं, म्हणजे वाळू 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 द्यायचं, म्हणजे काळा दाणा हा आता कडक झाला पाहिजे. म्हणजे थोडा जरी नरम असला तर त्याला नंतर आपण जेव्हा त्याला पॅकिंग करतो त्या गोट्या राहतात त्याच्या बनवते ते नरम राहतात, त्यामध्ये जर पॅक आपण जर ठेवून दिला तर नंतर त्याला कीड लागण्याची किंवा अळ्या होण्याची भीती राहते. तर त्यामुळं आपण त्याला पूर्ण उन्हात सात आठ दिवस वाळवून घेणार आहोत. नंतर वाळवून झालं की त्यामध्ये थोडं त्या पुड्या राहतात, गोळ्या राहतात, त्या ज्या गव्हाला किडे वगैरे होऊ देत नाही त्या टाकून द्यायच्या. नंतर मग आपले गहू दोन तीन वर्ष सेफ राहतात, त्यामध्ये अळाई, किडे, काड काहीच होत नसते. तर असं अशामुळे तर आपल्याला गहू करायचं म्हटलं तर आपल्या पाच सहा हजार एक काटे पाच सहा हजार म्हणजे आपला वेळ आपला त्यावर आपण बघायचं, कारण बाहेर जर गेला पैसा तर आपल्याला परवडणार नाही. आपण शेतीला ते काहीतरी आपण शॉर्टकट म्हणजे कमी वेळात जास्त काम करण्याचं करतोय. कारण काय होते, मजूर भेटणं खूप अवघड झालेले आहे, त्यामुळे त्या आपण या गोष्टीचा वापर कर करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आमचा गहू कसा आहे, तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला पण समजेल. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा. तर मित्रांनो थांबतो, चला भेटूया परत एका नवीन.